ओ रसिका, करीते मी मुजरा यारनी, करीते मी मुजरा यारनी. ओ रसिका, करीते मी मुजरा यारनी. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वप्रथम त्या विघ्नहर्त्या गणरायाला वंदन करून स्वराज्य जननी, राष्ट्रमाता, राजमाता मासाहेब जिजाऊ, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांना सर्वप्रथम त्रिवार मानाचा मुजरा करून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करून मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहे. त्याचप्रमाणे आजचा हा कार्यक्रम नवरात्री उत्सव, या उत्सवानिमित्त आजचा हा कार्यक्रम शक्तितुऱ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आयोजक आहेत जय महाराष्ट्र मित्र मंडळ गुरववाडी. तर यांना सर्वप्रथम माझा शाहिरी मानाचा मुजरा करते की त्यांनी मला माझी इथे कला सादर करण्याची संधी दिलेली आहे, त्याबद्दल आयोजकांचं मनापासून आभार मानते. तसेच सगळ्यांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या शुभेच्छा देते आणि मला आज संगीताला साथ देणार आहेत ते म्हणजे कीबोर्डला साथ देणार आहेत आमचे स्वप्नीलदादा जाधव, बँजोला साथ देणार आहेत प्रणीतदादा मोहिते उर्फ जोजो, ऑक्टोपॅडला साथ देणार आहेत सुजितदादा जुळे, ढोलकीला साथ देणार आहेत आशिषदादा पेडमकर. त्याचप्रमाणे माझे गुरुवर्य, माझे वडील, कवी सहशाहीर विवेकजी शेलार, तसेच ढोलकीला आशिष दादांसोबत त्यांना अजून एक साथ देणार आहे तो म्हणजे माझा भाऊ माझा भाऊ वीरेन शेलार, माझी शाखा जय भवानी नाच मंडळ चिंचवली शेलारवाडी. आणि त्याचप्रमाणे आम्हाला कार्यक्रमाच्या ठिकाणी वेळोवेळी सुखरूप पोहोचवणारे संतोषदादा मोरे, युट्यूबर ऋतिकदादा देवरुखकर, तर यांना सर्वप्रथम माझा शाहिरी मानाचा मुजरा करते. त्याचप्रमाणे.
माझा हा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत ते म्हणजे साऊंडवाले दादा आहेत, तर त्यांना सुद्धा माझा शाहिरी मानाचा मुजरा. आणि माझा हा कार्यक्रम बघण्यासाठी इथे असलेल्या सर्व तमाम रसिकजनांना माझा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे आजचा हा कार्यक्रम माझा ज्यांच्यासोबत आहेत ते म्हणजे माझे प्रतिस्पर्धी तुरेवाले शाहीर किशोरजी सणस, तर यांनाही या शक्तिवाली शाहीर वैदेही शेलारीचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. हे माझ्या कार्यक्रमाला मी सुरुवात करीत आहे, सगळ्यांचं नीट लक्ष असू द्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वदा. स्तवनला सुरुवात करत आहे, सगळ्यांचं नीट लक्ष असू द्या. देवी तुझ्या चरणी आज वंदन करीतो, भक्तीच्या ओव्या तुला अर्पण करीतो. संकट टळोत सुखाचा वर्षाव हो, संकट टळोत सुखाचा वर्षाव हो, आणि देवी तुझ्या कृपेने घराघरात प्रकाश हो. आई तुझ्या भक्तीनेच संसार उजळतो, तुझ्या नावानेच भक्तांचा जीव सजतो. भक्तीच्या ओव्या गाऊन तुझ्या चरणी नतमस्तक होतो, भक्तीच्या ओव्या गाऊन तुझ्या चरणी नतमस्तक होतो. आणि देवी तुला आज मी आज आम्ही शतशः प्रणाम करीतो. आणि म्हणून काय म्हणायचंय, ह्या नवरात्रीत ह्या नऊ देवींची, नऊ देवी म्हणजे कोण, तर शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री. तर या अशा नऊ देवींना आपण नऊ दिवस त्यांची पूजा करतो, मंदिरात जाऊन भजन करीतो आणि तिला रोज प्रणाम करीत असतो. आणि ती नऊ दिवसांमध्ये ह्या नऊ देवी आलेल्या आहेत. तर मला स्तवनमधून काय सांगायचं नीट लक्ष असू द्या. ना घर चाहिए ना संसार चाहिए. म्हणून काय म्हणायचंय, नव दिवसाची आली नव रूपे घेऊनी, नऊ दिवसाची आली नऊ रूपे घेऊनी, करीतो ते मी वंदना हात जोडूनी, भक्तासाठी दुर्गाई तू एक धावुनी.
Hello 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 hello.
नऊ दिवसाची आली नव रूपे घेऊनी, नऊ दिवसाची आली नव रूपे घेऊनी, करीते मी वंदना हात जोडुनी, भक्तासाठी दुर्गाई तू एक धावुनी.
करीते मी वंदना हात जोडूनी, भक्तासाठी दुर्गाई तू एक धावूनी.
नऊ दिवसाची आली नव रूपे घेऊनी, नव दिवसाची आली नव रूपे घेऊनी, करीते मी वंदना हात जोडुनी, भक्तासाठी दुर्गाई तू एक धावुनी.
करीते मी वंदना हात जोडूनी, भक्तासाठी दुर्गाई तू एक धावूनी.
पुनवेची रात चांद पडले डोंगरात, पेटवून दिवे सारे आनंद देवळात.
पेटवून दिवे सारे आनंद देवळात, पेटवून दिवे सारे आनंद देवळात.
हिरवी साडी चोळी तुला शोभे मळवट, तुला पाहण्यासाठी झाली गर्दी दाट.
तुला पाहण्यासाठी गर्दी झाली दाट, तुला पाहण्यासाठी गर्दी झाली दाट.
बघा, या नऊ दिवसांमध्ये आपण त्या देवीची पूजा करतो, तिची महापूजा करतो. सर्व भक्तजन तिच्या गाभाऱ्यात तिच्या पायावरती डोकं ठेवण्यासाठी जातात, नतमस्तक होण्यासाठी जातात. आणि ह्या नऊ दिवसांमध्ये तिच्या स्वागतासाठी जी आपण तयारी करतो, अगदी जसं आकाशात चांदणं पडतं त्याचप्रमाणे मंदिरात आपण जी सजावट करतो ती चांदण्यांप्रमाणेच लुकलुकत असते. म्हणून काय म्हणायचंय, आणि त्या चांदण्यांप्रमाणे आपण जी सजावट करतो ती लुकलुकत असते आणि ती देवी ही चंद्रासारखी सजत असते. म्हणून काय म्हणायचंय, पुनवेची रात चांद पडले डोंगरात, पेटवून दिवे सारे आनंद देवळात.
पेटवून दिवे सारे आनंद देवळात, पेटवून दिवे सारे आनंद देवळात.
हे हिरवी साडी चोळी तुला शोभे मळवट, तुला पाहण्यासाठी झाली गर्दी दाट.
तुला पाहण्यासाठी झाली गर्दी दाट, तुला पाहण्यासाठी झाली गर्दी दाट.
आशीर्वाद दे ग आई मला मन लावूनी, आशीर्वाद दे ग आई मला मन लावूनी, करीते मी वंदना हात जोडूनी, भक्तासाठी दुर्गाई तू ये ग धावूनी.
करीते मी वंदना हात जोडूनी, भक्तासाठी दुर्गाई तू ये ग धावूनी.
क्या बात है. हे ओ नव दिवस नवरात्री बसून घटात, भक्त तुला पूजिती येऊन मंदिरात.
भक्त तुला पूजिती येऊन मंदिरात, भक्त तुला पूजिती येऊन मंदिरात.
दुःख हे सारे माझे घे तू पदरात, सुखी ठेव सर्वांना या जीवनात.
सुखी ठेव सर्वांना या जीवनात, सुखी ठेव सर्वांना या जीवनात.
शाहीर वैदेही गाते गुण तुझ्या चरणी, शाहीर वैदेही गाते गुण तुझ्या चरणी, करीते मी वंदना हात जोडूनी, भक्तासाठी दुर्गाई तू ये ग धावूनी.
करीते मी वंदना हात जोडूनी, भक्तासाठी दुर्गाई तू ये ग धावूनी.
नव दिवसाची आली नव रूपे घेऊनी, नव दिवसाची आली नव रूपे घेऊनी, करीते मी वंदन हात जोडूनी, भक्तासाठी दुर्गाई तू ये ग धावूनी.
करीते मी वंदना हात जोडूनी, भक्तासाठी दुर्गाई तू ये ग धावूनी. करीते मी वंदना हात जोडूनी, भक्तासाठी दुर्गाई तू ये ग धावूनी. करीते मी वंदना हात जोडूनी, भक्तासाठी
करीते मी वंदना हात जोडूनी, भक्तासाठी दुर्गाई तू एक धावनी.